तर मी आता केस वगैरे कापून आलो आहे. <coughs> I know तुम्हाला वाटत असेल की मी काय कापलेत नाही, मी जास्त काय कापलेत नाही केस, फक्त सेट करून आलो आहे. आणि हा ते जाऊ दे सगळं. तर मी ह्याच्यासाठी बनवतोय की उद्या ते तुम्हाला माहिती आहे आपण शॉपिंगला गेलो होतो स्मार्ट बाजारमध्ये, ते तुम्ही विचारलं होतं की काय काय आणलं ते पण दाखव वगैरे. तर मग उद्याच्या व्हिडिओमध्ये ते येणार आहे. उद्याच्या म्हणजे आता पुढची क्लिप आहे ना त्याच्यामध्ये ते येईल आता, तर मग ते बघा. त्याच्यानंतर मग पुढच्या ब्लॉगमध्ये एक आईची रेसिपी आहे ती पण एक येईल. हळूहळू सगळ्या गोष्टी आपण करू. आणि सर्वात इम्पॉर्टंट सबस्क्राईब करा. सबस्क्राईब 10,000 कंप्लीट करायचे कसे पण करून, आपल्या चॅनलची ग्रोथ झाली पाहिजे. तर बस तेवढंच बोलतो. आता पुढे चालू होईल तरी सामान, तर ते बघा तुम्ही.
श्री स्वामी समर्थ सर्वांना, सर्व ताईंना, दादांना. ताईंच्या भरपूर कमेंट आल्या होत्या की काय आपण सामान भरलंय, जे किराणा आपण जे मार्टमध्ये गेलेलो काय आणलंय ते दाखवा. जसे सोनाली ताई दाखवते तसं तुम्ही पण दाखवा. मग भरपूर कमेंट होत्या. मग म्हटले बघू चला आता आपण पण, आता मला भरायचं पण होतं डब्यांमध्ये सामान, तर तुम्हाला दाखवते आणि सुरू करते. बघा ताई, आता एवढं ना त्यांचं ऑफर वगैरे एवढं आता लक्षात नाही राहील, पण होत्या ज्याच्यावर ऑफर होते तेच मी सामान भरले. पण पहिलं तर आता यशला बुर्जी बनवायची होती पनीरची, तर मी त्यांना पनीर आणायला पाठवलं. तर त्यांनी बघा उद्या आपल्याला उत्सव करायचा आहे, उद्या म्हणतात ना आता आपलं की रामजी आपले स्थापन होणार आहे अयोध्येमध्ये, तर आमचे दूधवाले आहे इथले, प्रत्येक कस्टमरला, प्रत्येक जे गिऱ्हाईक जाईल त्यांना त्यांनी दोन पंत्या अशा छान त्यांनी गिफ्ट केल्या. म्हणजे दही घ्या, दूध घ्या, पनीर घ्या, काही पण घ्या, त्याच्याबरोबर दोन पंत्या त्यांनी. हे छान वाटलं मला मस्त. मी पण आणलेलं आहे पंत्या वगैरे, मी सगळं आणलं आहे, पण हे त्यांनी दिलं ना छान वाटलं. आणि तर हे पहिलं सुरुवात ही तुम्हाला दाखवली, मला छान वाटलं एकदम मस्त. तर उद्या आपण बघूया, जितकं जसं जमेल तसं मी जेवढं काय आपण करू घरामध्ये, तर तुम्हाला पण दाखवेल आम्ही काय काय करतोय उद्या. तर सुरुवात पहिली बघा, मी आपलं हे रॉक सॉल्ट पिंक नमक ते वापरते. दोन असतात, एक हिमालयाचं असते, एक हे डॉक्टर ब्रँड असतं. हे दोन आणते मी. हे मी मला उपवासाला वापरते आणि हे रेग्युलर आपल्या जेवणाला. तर हे मी हे नमक, यांच्यावर काही सूट वगैरे काही असं जास्त नसतंय, काहीतरी 5 रुपये 10 रुपये असं काहीतरी असतंय. आणि आता ह्या वेळेला मी तेल चेंज केलंय. मी नेहमी शेंगतेलच खाते, गुलाबचं असतंय ना नेहमी, आज एवढे वर्ष शेंगतेल, पण सोना बोलली खूप हेवी असते, जरा थोडंसं चेंज कर, जरा वेगळं घे. तर मी आता हा सनीचा डब्बा आणला. याच्यावर काय होतं, सनीचं 5 किलो म्हणजे 2 डबे घेतले मी. त्याच्यावर काय होतं आपल्याला इंडिया गेटचं बासमती होतं हे 5 किलोवर, हे म्हणजे 2 घेतले तर 2 हे काढला मी वापरायला.
एक हे फ्री 5 किलो फ्री म्हणजे काय ते लावतात त्याचा चार्ज थोडासा, पण परवडतं आपल्याला. त्याच्यावर हे भांडी घासायचं लिक्विड, हे एकावर एक फ्री, एकावर एक होतं. यातलं काय होतं, जे एकावर एक फ्री वस्तू असते ना, आता हे 2 डबे होणार, मग सासूबाईला पण गावी द्यायचं असतं काहीतरी, इथूनच आपल्याला बरंचसं काही काही द्यावं लागतं. मग हे जे 2 भेटलं त्यातलं एक मला इथे एक ना तिकडे असं द्यायचं हिशोबाने मग मी फ्रीवाले वस्तू घेते. असं नाही की सिंगल घेतलं तर कमी पैसे, मग घेते. यशने त्याला मोसली घेतली, त्याला ते लागतं रोज सकाळी खाऊन जायला, ते घेतलं. ड्रायफ्रूटमध्ये मी घरात होते काजू बदाम पण, बदाम यांच्यावर पण बरीच सूट होती, आता माझ्या पूर्ण लक्षात नाही राहिले. बदाम मनुका यशला लागतं सकाळी खाऊन जायला हे. आणि हे मुसलीचे त्याने 2 घेतले. आणि काय केलं, बदाम आणि घेतलं. आणि त्यांनी काय घेतलेलं मी, हे गूळ पावडर आहे. हे सकाळी मी चहामध्ये याचा गुळाचा चहा घेते, सगळं चहा तयार करून घेते, त्याच्यामध्ये 1 चमचा गूळ पावडर टाकते, मग छान लागतं. ते घेतलं. गोवर्धनचं घी पहिल्यापासून मी हेच वापरते, कधी दुसरं कुठलं चेंज नाही केलं. आता मध्ये गेलेलं एक वेगळं घेतलं ब्रँड, नाही आवडलं, हेच घेतलं. घरात आहे पण मला देवाला दिवा लावायला पण हेच लागतं. अर्धा आहे अजून, मग हे अर्धा किलोचा डब्बा घेतला मी, पहिला 1 किलोचा आणलेला होता. हे एरियलचं लिक्विड आपलं, आपली फ्रंट डोअरची मशीन आहे, हे 3 लिटरचं आहे. 3 लिटरचं आहे. तर हे काय होतं, ऑफर होती बरीच, बऱ्यापैकी ऑफर होती याच्यावर. मला वाटतं 3 लिटरवर काहीतरी 135 रुपये की 165 रुपये अशी सूट होती. मग ते घेतलं. तूर डाळ घेतली आणि सोसायटी हीच पावडर लागते आपल्याला चहासाठी, ते घेतली. आणि कम्फर्ट, कम्फर्ट हे रोजचं असतं कपड्यांमध्ये आपलं, रोज लागतं, ते वेगळं. कोलगेट ह्या वेळेला जरा थोडंसं वेगळं, यांना आवडलं. मागच्या वेळेला पण मी एक आणलेलं तर त्यांना हे आवडलेलं, मग पुन्हा आता मी परत तेच घेतलं. खोललंय, त्यातलं एक काढलंय तिकडे. हे कोलगेट घेतलं वेगळं जरा, छान आहे पण हे मला पण आवडलं. आणि मी हा ऑनियनचा शॅम्पू वापरते, याचं कंडिशनर मला भेटलं आणि सूट होती याच्यावर. हा आपल्याला 499ला आहे ना, भेटते नाही बॉटल, तर ती 499ला आहे. तर ही मला 250ला भेटली तिथे. पहिले पण 2 घेऊन ठेवलेले, 500ला 2 आणलेले, त्यातली एक अजून बाकी आहे, पण ही आता परत आणखी एक 250ला होती ना, मग कुठं 500 घालायचे. आणि हे मारीचे बिस्किट आहे, यांच्या दुकानची तर डॉगी आहे, यांनी असे ते घालतात खायला वगैरे, त्यांना खूप लक्ष देतात हे, त्यांच्यासाठी एकावर एक फ्री होते मारीचे बिस्किट त्यांना, त्यांच्यासाठी. मूग डाळ, मूग डाळ घेतली. ही चवळी, ही सफेदवाली चवळी नाही घेतली, लालवाली. ही लालवाली चवीला लागते, चव लागते याची छान ते. आणि यशला मटकी, अशी आपली मटकीची उसळ जी म्हणतो ना आपण, याची यशला ती फार आवडते. याचा जेव्हा असे वार असतात ना, यशला असं आपल्याला काहीतरी कडधान्य द्यायचं असते, म्हणजे काही आपण दुसरं त्याला वेगळं काही बनवू शकत नाही त्यावेळेला ते. आणि हे मला बोलते आता मागच्या महिन्यात जिरे घेतले होते कशाला, पण मला जिरे लागतात कारण यशची रोज कंटिन्यू म्हणजे रोजची कोशिंबीर असते. काकडी, कांदा, टमाटा वगैरे घालून त्यात रोजचा एक चमचा भरून जिरा पावडर मी भाजून बारीक करून ठेवते, मग त्याला रोज लागते. आणि मला जेवणाला पण भरपूर जिरे लागतात, मग ते अर्धा किलो जिरे घेतले. त्यांच्यावर काही थोडीफार सूट असते, जास्त नाही काही, 10-15 रुपये काहीतरी. आणि हे बिया काढलेली खारीक घेतली. आता मला मेथीचे लाडू बनवायचे, दाखवेल तुम्हाला मी रेसिपी. त्याच्यासाठी खोबरं वगैरे गूळ होतं घरामध्ये, हे घेतलेत मी. म्हणजे हे सोपं पडतं, ते काढा बिया वगैरे त्रास होतो, ते घेतले. साबण बिलकुल वापरले जात नाही आपलं, हे रिनचं फक्त काय लागतं, कटके वगैरे पाडतं धुवायला, आपलं लिक्विडच असते, पण हे घेतेत मी. ते आहे. धना पावडर करायला वेळ नव्हता सध्या, धना पावडर घेतली. आणि आलं लसूण पेस्ट, याच्यावर नेहमी कधी पण बघा आलं लसूण पेस्टवर जे मी पेस्ट घेते त्याच्या एकावर एक फ्री असते, नेहमीच असते. मी जेव्हा मी जाते तेव्हा एकावर एक फ्री आणते मी. आणि ही मिरची, आणि एक मिरचीचं पॅकेट काय झालं, 2 आले तर. हां, ही आपली काश्मीरी मिरची, ही काश्मीरी मिरची कलरचे मला काहीतरी असं हे करावं लागते भिजून. आणि ही थोडीशी तिखट, अशी काही खोबऱ्याची चटणी वगैरे करायला ही 2 काश्मीरी आणि बेडगी, जराशी तिखट असते थोडीशी. ही 2 मिरचीचे पॅकेट घेतले. काळा खजूर, काळा खजूर मी एकटीच खाते, बाकी हे दोघं पण खात नाही, पण मी सकाळी घेते, एक तरी खाते. आणि दीदी पण खाते, दीदीला आवडतं, मी तिला नेहमी देते तिकडे, मला आवडतो काळा खजूर. पितांबरी लागतीच, देवाचे भांडे आपले रोजच निघताय दिवे, ही पितांबरी. आणि याच्यावर आहे ना एक वेगळी पण होती, काय चमकदार, मी पहिल्यांदाच बघितली. ह्याच्यावर एकावर एक फ्री होती. याची जेवढी किंमत आहे या त्याच्यापेक्षा कमी किंमत होती. काय चमक दमक, हे बघा, एकावर एक फ्री होती, कमी होती काहीतरी 25 रुपयाला 2 भेटले ते. आणि मला वाटतं हे काहीतरी 35 की 40 रुपयाला पितांबरी, 40 रुपयाला पितांबरी आणि हे 25ला 2. म्हटले बघू ट्राय करू, बरेचसे देवाचे भांडे निघतात, हे काय ते काय वेगळं आहे का बघूया. त्याच्यामध्ये हे आपले कपड्यांचे क्लिप आणलेत मी, लागतात खूप, कपडे खूप असतात. आणि हे विम बार, ते लिक्विड घेतले आणि हे विम बार. मला नुसतं लिक्विड चालत नाही, पण जे आमच्या ताई आहे ना त्या लिक्विड वापरतात, त्या लिक्विड वापरते. आणि मी स्वतः जेव्हा भांडी घासते ना रात्रीची वगैरे, मला मला साबण लागतो. आणि नेहमी एकच, वेगळा कुठला बदलत नाही, नेहमी एकच माझा ठरलेला ते असतं. आता मी यशला हे त्याने काय त्याला गुळपापडी आवडलेली, गुळपापडी खोलली त्याने खाल्ली थोडीशी. आणि काय घेतलं मी, रवा, एकावर एक फ्री होता रवा, पण एकच घेतला. जास्त कोण सकाळी नाश्त्याला कोणी नसतंच, हे दोघांपैकी एक पण हे असं काही खात नाही. पोहे नाही, शिरा नाही, काही नाही, उपमा नाही, तरी पण 1 किलो पोहे मी घेतलेले. कोणी आलं अचानक काय तर असं, आणि 1 किलो रवा आणि 1 किलो पोहे नाही म्हणून घरात असू द्या म्हणून. ओवा, ओवा लागतो नेहमी, मलाच लागतो जास्त. यशने काय घेतलं हे फ्रेशनर गाडीत ठेवायला, गाडीत लागतं त्याला म्हणून ते. आणि यशसाठी चिकन बनतं आता, तर चिकन मसाला हे घेतलेत. आणि काय घेतलं मी, छोले. छोले आता कधीतरी आपलं वार बघून त्याला जसं जेवण बनवायचं, हे छोले त्याच्या आवडीचे खूप आवडतात, भरपूर आवडतात त्याला हे. आणि मी कधी घेत नाही, पण हा चिकनचा सुका मसाला म्हणून होतो सुहानाचा, मी म्हटले बघू ट्राय करू, त्याला मी बनवते ना आता, तर त्याला हे त्याच्यासाठी मी अंजीर घेतलेलं, तर त्याला दिलेत खोलून बघा अंजीर. एवढं काय आवडलं नाही, एकच दिवस खाल्लंय आहे, बघू खाल्लं तर ठीक आहे. कारण सकाळी असं काजू बदाम वगैरे, काजू बदाम म्हणून का खाऊन जातो थोडं थोडंसं, सकाळी जरा घेऊन जातो किंवा डब्यात, नाही तर खाऊन जातो. आणि धनाडाळ ही मला आवडते, धनाडाळ भाजलेली धनाडाळ मला आवडते. आणि तिथं खरेदी झाली, पहिलं काय द्यायचे 2000च्या खरेदीवर 1 किलो साखर, पहिलं तर 1500च्या खरेदीवर द्यायचे, आता दिवाळीपासून त्यांनी 2000च्या खरेदीवर केलेलं, 2000च्या खरेदीवर 1 किलो साखर द्यायचे. तर मग आता त्याच्याऐवजी काय केलं, मोस्टली की काय तो त्याला लागतं, मग बरं त्याचं कमीत कमी यश तरी काम झालं की 5 पॅकेट त्याला, आपली 10,000च्या वरती खरेदी केलेली, पण 5 पॅकेट त्याला हे दिलेत मोस्टलीचे. हे काय चाट मसाला घेतलाय, वापरत तर काय नाही, पण मला बोला घे, मी बोले आहे घरात काय काय पडलेलं आहे. आणि 2 हाजमोला त्यांनी घेतले त्याला. असं बरंच काय काय काढलं मी तिकडे वापरायला, एवढंही नाही, आता जे काढले ते तिकडे खोललंय, मग ते नाही दाखवलं. एक तेलाचा डबा काढला, यशने त्याच्यासाठी काय काय आणलेले परफ्यूम वगैरे सगळं त्याने वापरायला काढलंय. पण मी जे ते दाखवले तुम्हाला. बघा कसं काय वाटलं माझी खरेदी. हे रेग्युलर जे घरात लागतं तेच, असं काय असं एक्स्ट्रा म्हणून काय घेत नाही मी. पण दोघं पण ओरडतात, एवढे पैसे घालते, एवढं हे करते, तेवढं ते करते. मी काही लक्ष नाही देते. जाऊपर्यंत बोलते नाही थोडंसं घ्यायचं थोडंसं. <laughs> गेल्यानंतर भरपूर जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं. माझ्यासारखं बरेचसे ताई असणार अशा, <laughs> नाही का. बरं चला आता आता हे सगळं भरून ठेवते, निवडते. आता वाजले 9 वाजलेत. आता 1 तासामध्ये हे सगळं भरून ठेवते. चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. येतो मी. श्री स्वामी समर्थ.